आज आपण लावणार आहोत शेंगदाण्याच्या शेंगा, म्हणजे त्यांना भुईमुग बोलतात का बोलतात मला माहीत नाही. तसे जर भुईशेंगा बोलायला पाहिजे, पण भुईमुगाच्या शेंगा का बोलतात माहीत नाही. तुम्ही मला विचार कराल शेंगा लावणारे पण इथं कशा लावल्या, आल्यावर मी या शेंगदाणे न्यायला, कारण हेच आपण लावून बघू. मी काही याचे सीड्स वगैरे मागवले नाहीत, दुसरे म्हणजे मागवलेले आहेत. आणि ही मी केले भरणी, आणि भरणी मी एवढी केली तुम्हाला खाली मी खड्डा खोदला आहे. खड्ड्यामध्ये आम्ही घातला सर्व तो तिथला साईडचा जो पाला होता, हिरवा पाला, तो आम्ही कापून त्याच्यामध्ये टाकला. त्याच्यानंतर किचन वेस्ट निघाला होता माझा, भरपूर निघाला होता, अर्धी पोतली एवढा किचन वेस्ट होता, तो मी त्याच्यामध्ये घातला. त्याच्यानंतर परत त्याच्यावरती हिरवा पाला आणि आपले केलणीचे काही पालं तुटलं होतं ते कापून टाकले. केलणीचे पाला, केलणीच्या पाल्यामध्ये थोडासा मॉइश्चर असतो, त्याच्यामुळे ते पूर्ण त्याचा खत बनेल. त्याच्यामुळे सर्व असं मी घातलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती माती घातली आणि एवढा मोठा हा मातीचा डूब बनवला आहे. आता याच्यामध्ये मी शेंगदाणे मस्त लावते आणि यांना पाणी देणार आहे, कारण शेंगदाणे यांना थोडी जागा भुसभुशीत लागते आणि ही जागा आहे ना अजिबात भुसभुशीत नाही आहे, भरपूर दगड आहेत. तुम्ही बघाल तर मी माती पण तिकडनं आणली होती आणि 2-3 दिवस सतत आम्ही माती टाकत होतो, तरी पण ती मातीला भरणी काही होत नव्हती. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ॲड केली सर्व किचन वेस्ट वगैरे घातलं, किचन वेस्ट घालून सर्व पाला वगैरे घातला खड्डा करून आणि त्याच्यानंतर भरणी केली तर मस्त अशी आपली भरणी झाली. आता समजायला शेंगा कशा येतात त्या, कारण शेंगांना भरपूर अशी माती लागते. त्याच्यानंतर आपण काय केलं, बियामध्ये मी काय केलं, एक बी मधीत, एक बी त्या साईडला आणि एक बी या साईडला अशा लावल्या. आणि संध्याकाळची वेळ आहे, याच्यानंतर यांना सर्व पाणी शिंपला आणि पाणी आणला होता आणि मग पूर्ण पाणी असं शिंपून घेतला. आता तसं थंडीच्या दिवसामध्ये दव पडतोच, पण चान्स कशाला घ्यायचे, कारण गरमी एवढी होते ना, भरपूर गरमी होते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पाणी देखील घातला आणि यांना मस्त असं पाणी घालून व्यवस्थित पाणी घालून यांना आता संध्याकाळच्या टायमात लावलेत. तुम्ही टाईम बघाल तर तुम्हाला दिसत असेल अंधार पडायला आलेला आहे, 6 वाजून गेलेले आहेत. इथे मी यांना लावलेत, म्हणजे यांना रात्रभर मस्त असा वेल भेटेल. आता बघूया किती दिवसात निघतात. फर्स्ट टाईम लावते मी, ह्याच्या अगोदर मी कधीच लावल्या नव्हत्या, त्याच्यामुळे मी बघते आता ह्या कशा होत्यात कशा नाही ते. आणि तसं पण आता आपल्याला किचन आपण वरती टेरेसवरती आपल्या कांदा वगैरे लावलेला, त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी नंतर इथे आपल्याला कांदा वगैरे लावायचाच आहे. कांद्याला देखील, कांदा होईल ह्या जमिनीत, पण मला वाटते गाजर वगैरे होणार नाही. गाजर वगैरे मी काय करेन वरतीच त्यांना बॅगमध्ये लावेन. आणि चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बघूया हे किती दिवसात.